जवळजवळ शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार आलेला आहे आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत कपिल पाटील, इथे तिरंगी लढत आम्हाला होताना दिसते. तुम्ही या निवडणुकीकडे कशा पद्धतीने बघता? तिरंगी बघता की दुरंगी बघता?
ही लढत तिरंगी होईल, परंतु इथं कपिल पाटीलच बाजी मारतील, कारण सगळीकडंच चांगलं वातावरण आहे. मुरबाड पुरता बोलायचं झालं तर आज मुरबाड तालुक्यामध्ये परवाची जी रॅली निघाली ती फार मोठ्या प्रमाणात होती. फार मोठ्या उत्साहाने लोक सहभागी त्या ठिकाणी झालेले होते. आजही आमचं नियोजन आहे सकाळपासून सगळ्या गटामध्ये आणि सगळ्या गणामध्ये प्रत्येक घरोघरी जाऊन पत्रक वाटण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू आहे. आत्ताही शिवळ्यामध्ये बघितलं तर एक 100-125 लोक त्या ठिकाणी पत्रक घराघरात जाऊन देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत. अशा प्रकारे सगळ्यांचा सहभाग या ठिकाणी असल्याकारणानं कालच कतोरे साहेबांच्या ऑफिसला सुद्धा बैठक झालेली, तिथेही सगळं नियोजन ठरलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून निश्चितच कपिल पाटलांना ह्या मुरबाड मतदारसंघात फार मोठी आघाडी मिळेल.
जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण विकास कामं केलेले आहेत, या विकास कामांचा फायदा आपल्या
निश्चितच आज मुरबाड तालुक्यामध्ये अनेक विकास कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. जिल्हा परिषदच्या माध्यमातून गावागावामध्ये कार्यालय असेल, स्मशानभूमी असेल, अंतर्गत रस्ते असेल, पाणी पुरवठा योजना असतील, शाळागृह असतील, अंगणवाड्या असतील, अशा प्रकारचे अनेक विकास कामं त्या ठिकाणी झालेत. आणि मला जी 5 वर्षे संधी मिळाली, पुढच्या काळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी मला एक तिकडे मोकळीक दिलेली होती, त्यामुळे मुरबाड तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात कामं मला या ठिकाणी आणता आली आणि त्याचा निश्चितच फायदा महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी होत आहे.
मागील आपले वडील आदरणीय पवारसाहेब उभे होते, त्यावेळी त्यांच्यासमोर हे होते उभे आपले राजाराम साळवी साहेब होते. त्यावेळेस एक फॅक्टर चालला होता, कुणबी फॅक्टर. आता सध्या या दोन दोन उमेदवार आगरी आहेत आणि एक निलेश सांबरे कुणबी समाजाचे आहेत. तुम्हाला वाटतं यावेळेस कुणबी फॅक्टर चालू शकतो?
नाही, मुरबाडचं राजकारण हे समाजावरती कधीच फिरलेलं नाही. त्यावेळेस सुद्धा साळवी साहेब होते तरीसुद्धा जी समाजाची गावं आहेत तिथेही साहेबांना, आपल्या पवार साहेबांना चांगल्या पद्धतीचं मतदान झालं होतं. माझ्यासमोर त्यावेळेस राजेश पाटील उमेदवार होते तरीसुद्धा कोरावळे असेल, नंतर बोरगाव असेल, मानिवली असेल, ही माझ्या गटातली जी गावं होती इथंसुद्धा मला चांगल्या पद्धतीने मतदान झालं होतं. बोरगावला तर त्या ठिकाणी मला मताधिक्य मिळालेलं होतं, 136 मतं मला जास्त मिळाली होती. त्यामुळे या तालुक्यामध्ये आपण जर पाहिलं तर समाजावर मतदान काही त्या ठिकाणी जात नाही, विकासावर, रोजच्या संबंधावर आणि आपल्या कर्तृत्वावर त्या ठिकाणी मतदान होत असते. मला या ठिकाणी निश्चितच वाटतं का ह्या मुरबाड तालुक्यामध्ये कपिल पाटील यांना फार मोठी आघाडी मिळेल.
कपिल पाटील यांच्या हॅट्रिकसाठी आपण आपल्या समर्थकांना काय आवाहन करू इच्छिता?
मी मध्ये परवा भाषणामध्ये सुद्धा सांगितलं का आम्ही घटक पक्ष शिवसेना जरी असला तरी भाजपपेक्षा 2 पावलं पुढे जाऊन आम्ही कधीच कामाला सुरुवात केलेली आहे. ही सुरुवात व्हायच्या अगोदरच आम्ही या ठिकाणी बैठक घेऊन तालुक्यातल्या आमच्या शिवसेनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी स्थित केलेलं आहे. त्यामुळे कार्यकर्ते तेव्हापासूनच कामाला लागलेले आहेत. आणि आता तर 2 दिवसापासून सगळेजण एकत्रितपणे म्हणजे घटक पक्षाचे सगळे, शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी अजित गट असेल, RPI असेल, मनसे असेल.